धनगर समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी आक्रमक झालेल्या यशवंत सेनेच्या कार्यकर्त्यांची पोलिसांनी धरपकड केली आहे. धनगर आरक्षणासाठी अंबाजोगाईवरून शेकडो गाड्या घेऊन कार्यकर्त्यांनी आज मुंबईत धडक दिली. सगळी मुंबईकडे येणारी फ्रीवेवरील वाहतूक तब्बल 1.5 तास त्यांनी रोखून धरली. पोलिसांनी मध्यस्थी केल्यानंतर पायी चालत ते आझाद मैदानाच्या दिशेने निघाले. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस बाहेर घोषणाबाजी करत त्यांनी रास्ता रोकोही केला. मंत्रालय आणि विधानभवनाला घेराव घालण्याचा त्यांचा प्रयत्न होता, मात्र त्याआधीच पोलिसांनी या आंदोलकांना ताब्यात घेतलंय.
आरक्षण या विशेष अधिवेशन घेऊन दिलेलं आहे राज्य सरकारनं. आता अधिवेशन सुरू आहे. याच अधिवेशनामध्ये धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा. 3 महिन्याची मुदत दिली होती, ती 20 तारखेला संपली आहे. त्या आरक्षणाच्या मागणीसाठी सरकारनं दिलेली वेळ संपलेली आहे, त्याची आठवण करून द्यायला याच अधिवेशनात धनगर आरक्षणाचा प्रश्न आज मार्गी लागला पाहिजे. आझाद मैदानावरती आम्हाला जाऊन उपोषण करायला बसायचं होतं, त्याची रीतसर परमिशन आम्ही 8 दिवसापूर्वी घेतली होती. मग उपोषणाला जरी तुम्ही आम्हाला अडवत असाल तर हा अन्याय आता आम्ही किती दिवस सहन करायचा? 3 महिने एका समाजाला न्याय दिला, त्यांना आरक्षण दिलं, त्यांच्यासोबत आमचा उपोषण सुरू होतं. आमच्या तोंडावर काठी घालण्याचा अधिकार या राज्य सरकारला नाही आहे.